आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
मोदीजींचं इंजिन आहे, पण जी इंडी आघाडी तयार झाली आहे, महाविकास आघाडी तयार झाली आहे, इथे कोणी डब्बे नाही आहे. प्रत्येकाने स्वतःला इंजिन घोषित केलाय, कोणी डब्बा लिहायलाच तयार नाही आहे. इंजिनमध्ये बसायला केवळ ड्रायव्हरला जागा असते, इंजिनमध्ये जनतेला बसायला जागा नसते. आणि हे महाविकास आघाडीचे जे इंजिन आहेत, हे प्रत्येक इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चाललेलं आहे. एक इंजिन बदलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन कोल्हापूरकडे जाते, एक इंजिन सोलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन नागपूरकडे जाते. आणि परिणाम असा होतो की यांची गाडी जागेवरनं हालतच नाही, हालत नाही, डुलत नाही. अशा प्रकारची इंजिन ही या ठिकाणी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने तयार केली आहे.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.